हॅलो, काय हो बाप्पा, मी पोरांमध्ये बसलोय, तुम्ही 5-5 मिनिटाला फोन करताय, मी गेम खेळतोय, ठेवा.
काय रे?
काय नाही रे, पप्पांचा फोन होता.
काय बोलले?
काय नाही, 5-5 मिनिटाला फोन करताय, कुठे काय असं तसं.
तुला चांगल्या गोष्टी सांगला, तुझा बाप जिवंत आहे. मला तर माझ्या बापाला फोटोच पाहायला लागत.
तू का असं बोलतोय रे?
समजेल मित्र तुला बाप नसल्यावर.
काय रे, तुम्ही एवढं भांडत राहता, काय झालं तुमच्यात एवढं भांडायला? ए, तू इकडे ये रे दादा, काय झालं तुमच्यात भांडायला?
अरे प्रिन्स भाऊ, हा त्याच्या बापाला सारखा काय ना काय बोलत राहतो.
अरे भाई, एक गोष्ट लक्षात ठेव, जिभेची ताकद कधीच आपल्या बापाला दाखवू नको, कारण की आपल्या बापाने आपल्याला लहानचं मोठं केले. तुझे कपडे आज आहे ना, आज जरी चांगले असतील ना, तरी ते कष्ट करून तुझ्या बापाचे कपडे घामाने भिजलेले. सांगायचं फक्त एवढं, जिभेची ताकद कधी आपल्या बापाला दाखवू नको, त्यांनी आपल्याला बोलायला शिकवले. आता तू तुझ्या वडिलांना फोन कर आणि त्यांना सांग मी येतोय असं.
हॅलो, हा पप्पा, चुकी झाली, मी परत उलटून नाही बोलणार तुम्हाला. मी जेवायला लवकर घरी येतो.
सोबती रे तू तुझाच अन तुला.